स्वामी समर्थ सर्वांना. मित्रांनो, आपल्याच घरातील त्रास देणाऱ्या लोकांपासून न बोलता अंतर कसं बरं ठेवायचं, तर हेच या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. कशा पद्धतीने अशा लोकांना आपल्याला हँडल करायचं आहे. व्हिडिओ छान आहे, सर्वांच्या सर्वांसाठी उपयुक्त आहे, त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. काही वेळा आपल्याच घरातील लोक आपल्या भावनांचा विचार करीत नाहीत. त्यांच्या विचित्र स्वभावामुळं त्यांना कोणाचेच म्हणणे वागणे पटत नाही. ते स्वतःच्याच सगळ्या गोष्टी बरोबर असल्याचं दाखवतात आणि आपल्याला कमी लेखतात किंवा आपल्याशी त्रासदायक वागतात. कधीकधी आपण प्रयत्न करूनही अशा लोकांचं वागणं बदलू शकत नाही. त्यांच्याशी सतत वाद घालण्याने परिस्थिती अधिक गुंतागुंतीची होते. त्याऐवजी आपण आपल्या आयुष्यात शांती टिकवण्यासाठी योग्य पद्धतीने वागले पाहिजेत. प्रत्येक वेळी प्रत्युत्तर देण्याऐवजी काही गोष्टी दुर्लक्ष करणं आणि स्वतःच्या प्रगतीकडे लक्ष देणं अधिक फायद्याचं ठरतं. अशा लोकांशी उगाच भांडण करून तणाव वाढवण्यापेक्षा शांतीने आणि हुशारीने त्यांच्यापासून अंतर ठेवणं योग्यच. हे अंतर म्हणजे ना म्हणजे नाते तोडणे नाही, तर स्वतःच्या मनशांतीसाठी एक मर्यादा ठेवणं आहे. तर मित्रांनो, आपले मानसिक आरोग्य टिकवण्यासाठी आणि नकारात्मक लोकांपासून हुशारीने अंतर ठेवण्यासाठी काही महत्त्वाचे उपाय जाणून घेऊयात. त्याप्रथम सर्वांनी चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर एक सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, नकारात्मक चर्चांपासून स्वतःला प्रयत्नपूर्वक लांब ठेवा. काही लोक फक्त वाद घालण्यासाठीच किंवा टीका करण्यासाठी मुद्दामच नकारात्मक विषय काढतात. अशा वेळी तुम्ही त्यांच्या चर्चेत पडू नका. त्यांचं बोलणं ऐकले, प्रतिसाद दिला की त्यांना अजून बोलण्यासाठी जीव येतो. तुम्ही जितके शांत राहाल तितके ते लवकर कंटाळून थांबतील. काही तर पॉझिटिव्ह बोलून विषय बोलण्याचा प्रयत्न करून पहा. जर कोणी सतत तुमच्या बोलण्यावर टीका करत असेल तर त्यांच्याशी वाद घालण्याऐवजी गोड हसून विषय बदलून टाका. बरं ते जाऊ दे, तू काय म्हणतोस कालच्या क्रिकेट मॅचबद्दल किंवा मग एखाद्या पिक्चरबद्दल, अशा प्रकारे चर्चेची दिशा बदलून टाका. समोरच्याला मुद्दा रेटून खेचून सांगायचा उत्साह अजिबात राहणार नाही. दोन, हलक्या स्वरात आणि संयमाने बोला. मित्रांनो, अनेकदा एखाद्या व्यक्तीचा उद्देशच तुमच्या संयमाचा अंत पाहण्याचा असतो. ते जाणीवपूर्वक तुम्हाला डिवचतात, टीका करतात किंवा त्रासदायक बोलतात. जर तुम्हीही चिडून बोललात तर त्यांना हवं ते मिळतं. त्याऐवजी शांत राहा, मोजकंच बोला आणि संवादाची गरज नसेल तर विषय संपवा.
संयम ठेवल्याने परिस्थिती तुमच्या नियंत्रणात राहते. जर एखादा नातेवाईक तुमच्या निर्णयावर हसत असेल किंवा तुमच्या चुका दाखवण्याचा प्रयत्न करत असेल तर तुम्ही उत्तर देण्याऐवजी फक्त ठीक आहे असं म्हणून पुढे निघून जा. यामुळे त्याला पुढे बोलण्याची संधीच मिळणार नाही. तीन, आपल्या भावना सर्वांसमोर उघड करू नका. काही लोक मुद्दाम एखाद्याच्या दुखण्या नसेला हात घालतात. तुम्हाला यामुळे मानसिक त्रास होत असल्याने त्यांना जाणवून दिलं की ते पुन्हा पुन्हा तोच विषय काढतील. त्यामुळे तुमच्या भावना नियंत्रित ठेवा. जरी एखाद्या गोष्टीमुळे तुम्हाला वाईट वाटत असेल तर समोरच्याला त्याचा अंदाज लागू देऊ नका. जर कोणी तुम्हाला अपमानित करत असेल तर तुमच्या चेहऱ्यावर कोणतीही प्रतिक्रिया दिसू देऊ नका. त्यांना असं वाटलं पाहिजे की त्यांचं बोलणं तुम्हाला अजिबात महत्त्वाचं वाटत नाही. चार, स्वाभिमान ठेवा पण अहंकाराला स्थान देऊ नका. मित्रांनो, स्वाभिमान असणं गरजेचं आहे, कारण तो तुम्हाला आत्मसन्मानाने जगायला मदत करतो. पण जर एखाद्याने काही बोलले आणि त्याला प्रत्युत्तर देण्याचा मोह तुम्हाला होतोय तर हे अहंकारातून तर होत नाही ना, याचा जरा थोडा विचार करा. काही वेळा दुर्लक्ष करणं हेच उत्तम उत्तर असतं. स्वतःला योग्य त्या ठिकाणी व्यक्त करा. गरज असेल तेव्हाच बोलण्यास बोलण्यास मागे हटू नका, पण लहान सहान गोष्टींमध्ये वाद घालण्याची अजिबात गरज नसते. पाच, त्यांच्या दृष्टिकोनावर विचार करण्याऐवजी स्वतःच्या दृष्टिकोनावर लक्ष द्या. लोक तुम्हाला का कमी लेखतात, का त्रास देतात याचा विचार करत बसण्यापेक्षा तुम्ही स्वतःच्या उन्नतीकडे भर द्या. ते काय बोलतात, का बोलतात यावर जास्त वेळ घालवू नका. त्याऐवजी तुमच्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करा. जर कोणी तुम्हाला नेहमी तू काहीच करू शकत नाहीस असं सांगत असेल तर त्यावर उत्तर देण्याऐवजी कृतीतून तुमच्या यातून त्याचं तोंड बंद करून दाखवा. सहा, स्वतःसाठी एक मानसिक सीमा तयार करा. काही लोक तुमच्यावर सतत टीका करतात, वाईट बोलतात, पण तुम्ही त्यांच्या बोलण्याचा परिणाम तुमच्या मनावर होऊ देता की नाही हे तुमच्यावर अवलंबून आहे. मानसिक सीमा म्हटलं म्हणजे तुम्ही एक ठरवून घ्या, कोणी काहीही बोलो मी त्याला महत्त्व देणार नाही. हे ठरवलं की त्यांच्या बोलण्याने तुम्ही डळम डगमगणार नाही. सात, सतत प्रति प्रतिक्रिया देण्याची सवय सोडा. काही जण मुद्दाम वाद वाढवण्यासाठी भडकवणारे वक्तव्य करतात. जर तुम्ही त्यांना प्रतिसाद दिला तर ते त्याच गोष्टीला उचलून धरतात. तुम्ही शांत राहिला तर दुर्लक्ष केलं केलं जातं तर त्यांचा उत्साह कमी होतो. काही गोष्टींकडे तुम पूर्ण दुर्लक्ष केल्याने त्या आपोआप मिटतात. काही लोक सवयीने त्रास देतात कारण त्यांना तुम्ही लगेच प्रतिक्रिया द्याल याची खात्री असते. पण जर तुम्ही त्यांच्या बोलण्याकडे कानाडोळा केलात आणि त्यांना अपेक्षित असलेल्या प्रतिक्रियेशिवाय दुर्लक्ष केलं तर हळूहळू ते कंटाळतात. उदाहरणार्थ, जर कोणी नेहमी तुमच्या कपड्यांवर टीका करत असेल तर प्रतिउत्तर देण्याऐवजी पुढच्या वेळी सहज हसून, तुला आवडत नाही ना, हरकत नाही, मला मात्र खूप आवडतो हा रंग, असं म्हणून तुम्ही त्यांना गोड बोलून गप्प करू शकता. आठ. त्यांच्यामुळे स्वतःला आनंदावर परिणाम होऊ देऊ नका. काही लोक तुम्हाला त्रास देऊन आनंदी होतात. तुम्ही चिडलात, त्रास त्रासलाच तर त्रास असल्यासारखं दिसला की त्यांना यश मिळाल्यासारखं वाटतं. त्यामुळे ते पुन्हा तसेच वागतात. त्यामुळे तुम्ही त्यांना जिंकू देऊ नका. त्यांच्या बोलण्याने तुमचा आनंद हिरावून घेऊ नका. तुम्ही आनंदी राहिलात तर ते आपोआप त्रास देण्याचं थांबवतील. स्वतःचा आनंद टिकवण्यासाठी स्वतःच्या आवडीनिवडी जोपासा, छंद जोपासा, चांगल्या मित्रांसोबत वेळ घालवा आणि आपल्या यशाकडे लक्ष द्या. जेव्हा तुम्ही आनंदी असाल तेव्हा इतरांना तुम्हाला दुखवे दुखवणे अवघड होऊन जाईल. नऊ. स्वतःला आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवा. घरात कधीकधी आर्थिक विषयांवरून वाद होतात. काही नातेवाईक तुम्हाला कमी लेखतात कारण तुम्ही त्यांच्यापेक्षा पैशांनी कमी असता. तुम्ही आर्थिक स्वावलंबन मिळवलं तर ते तुमच्यावर ताण आणू शकणार नाहीत. स्वतःच्या पायावर उभं राहा आणि तुमच्या निर्णयांवर विश्वास ठेवा. आर्थिक स्वावलंबन हे केवळ पैसा कमवण्यापुरतं मर्यादित नसतं, तर ते तुमच्या निर्णय स्वातंत्र्यासाठीही महत्त्वाचं असतं. जर तुम्ही स्वतःच्या कमाईवर उभे असाल तर इतर लोक तुम्हाला हवे तसं नियंत्रणात ठेवू शकत नाहीत. त्यामुळे छोट्या प्रमाणात का होईना पण कमवायला सुरुवात करा. यामुळे तुमच्यावर इतरांच्या मतांचा अजिबात प्रभाव होणार नाही. दहा. दुसऱ्यांच्या वागण्याने स्वतःचे निर्णय बदलून देऊ नका. बरेचदा घरातील लोक तुमच्या निर्णयांवर टीका करतात, अपमान करतात किंवा तुमचा आत्मविश्वास कमी करण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही तुमचे निर्णय त्यांच्यामुळे बदलू लागता तर तुम्ही त्यांच्याच हातातलं खेळणं सुरू हो सुरू म्हणजे खेळणं होऊ शकता. तुमच्या जीवनाचं नियंत्रण इतरांकडे न देता स्वतः ठरवा की तुम्हाला काय करायचं आहे. इतरांना खुश करण्यासाठी तुम्ही स्वतःचे निर्णय बदलत गेलात तर तुम्ही कधीच समाधानी राहू शकत नाही. तुमच्या आयुष्यातील मोठा निर्णय, शिक्षण, करिअर, विवाह, व्यवसाय हे फक्त तुम्हीच आणि तुमच्या जवळच्या व्यक्तींनी ठरवलं पाहिजेत. बाहेरच्या लोकांची मतं ऐकून जर तुम्ही स्वतःचा निर्णय बदललात तर तुम्ही तुमचं जीवन त्यांच्या अपेक्षानुसार जगत आहात. त्यामुळे स्वतःच्या निर्णयावर ठाम राहा आणि आत्मविश्वास बाळगा. घरातील त्रासदायक लोकांपासून अंतर ठेवणं सोपे नसते, पण योग्य दृष्टिकोन ठेवला ना तर ते शक्य होतं. भांडण न करता, कोणीही दुखावले जाऊ न देता शांतीने आणि हुशारीने स्वतःला नकारात्मकतेपासून दूर ठेवता आलं पाहिजेत. आपला वेळ, ऊर्जा आणि मनशांती अशा लोकांसाठी वाया घालवण्यापेक्षा स्वतःच्या आनंदावर आणि प्रगतीवर लक्ष केंद्रित करणं हेच शहाणपणाचं लक्षण आहे. शेवटी आपले जीवन हे आपल्या हातात आहे. कोण काय बोलतं, कसं वागतं यावर आपलं आयुष्य अवलंबून असू नये. योग्य लोकांसोबत जगा, सकारात्मक राहा आणि नकारात्मकतेला शांतपणे दूर करा. तर मित्रांनो, व्हिडिओ खूप छोटासा आहे, खूप आवडल्यामुळं तुम्हाला सर्वांना शेअर करावासा वाटला. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, काय कमेंट असेल तर नक्की कमेंट करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.